मोर्शी विधानसभा क्षेत्रात येणाऱ्या बेलसावंगी ऋषीबाबा महादेव प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या समस्या तातडीने सोडवून त्यांना दिलासा द्यावा अशी मागणी राज्यसभा खासदार तथा भाजपचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अनिल बोंडे यांनी केली आहे. या संदर्भात त्यांनी शेकडो शेतकऱ्यांना घेऊन जलसंधारण विभागाचे अधीक्षक अभियंता यांच्या दालनात बैठक घेतली. दरम्यान त्यांनी शेतकऱ्यांच्या समस्या प्रशासनाचे लक्षात आणून दिल्या. मोर्शी विधानसभा क्षेत्रात बेलसावंगी धरण प्रकल्पासाठी पुसला येथील शेतकऱ्याच्या जमिनीचे अधिग्रहण करणे व त्यांचा मोबदला त्यांना मिळावा, लोणी येथील ऋषी बाबा प्रकल्प येथील शेतकऱ्यांच्या जमिनीचे अधिग्रहण व त्या संदर्भातला मोबदला, तसेच महादेव प्रकल्प सावंगा येथून ऋषी बाबा प्रकल्प लोणी येथे बंदिस्त पाईपद्वारे पाणीपुरवठा करणे या संदर्भातल्या विविध बाबी डॉक्टर अनिल बोंडे यांनी सिंचन विभागाचे अभियंता श्री निपाणी यांना लक्षात आणून दिल्या. दरम्यान मोर्शी विधानसभा क्षेत्रातील शेतकरी व नागरिकांच्या तिन्ही प्रकल्पासंदर्भात असलेल्या प्रश्नांची तातडीने सोडवणूक करावी अशा स्पष्ट सूचना त्यांनी जलसंधारण विभागाचे अधीक्षक अभियंता निपाणी यांना दिल्या.